लय लोक म्हणतात चिखलदरा चिखलदरा, आपला चिखलदरा पहा मित्रांनो.
A few moments later.
तर नमस्कार भावांनो, आपण बसलो तर सगळेजण इथं अभ्यास करत, तोंड बिंड काही धुतलं नव्हतं. मग पाणी येत जाय वरून आबाळातून, मस्त मस्त लिहिलं बिलं, पाणी येत जाय. तर 12 वाजेलो पण जरासं खेळा म्हणलं कुत्र्यासोबत. मग कुत्रं दिसलं मस्त, त्याले बोललो बिललो आणि मग जाऊ म्हणे चिखलदऱ्याले. चल म्हणलं बा, येतं का तू? ते म्हणे मी नाही येत म्हणे. तू नको येऊ म्हणलं, मी चाललो म्हणलं. मग जाय म्हणे. मग हे लेकरं नाही येत म्हणे, तर मग चाललो मी एकलाच फिरत फिरत. हे पाहू शकता आपल्या चिखलदऱ्याचा रस्ता इकडं आहे. हे किती हिरवं हिरवं आहे. आभाळातून पाणी पण येत होतं तरी चाललो मग मी रस्त्यानं. आलो न मग फायनल चिखलदऱ्या. व्ह्यू चेक करू शकता आपल्या चिखलदऱ्याचा. आपल्या चिखलदरा का जास्त लांब नाही, आपल्या शाळेपाशीच आहे. हे आपल्या चिखलदऱ्याचा रस्ता पाहू शकता मग तुम्ही. या व्हिडिओला जर 2000 लाईक आली की आपण पुरा व्हिडिओ दाखवूया यूट्यूब चॅनलवर आपल्या. तर 2000 लाईक आणि आपल्याला थोडा पण सबर नाही होत जाय, निघालो मग पळतच. हे असलं लय गमत आहे इकडं आपल्या चिखलदऱ्याले.
लय लोक म्हणतात चिखलदरा चिखलदरा, आपला चिखलदरा पहा मित्रांनो. व्ह्यू चेक करा व्ह्यू. हे आपली शाळा.